नमस्कार, आपण पाहत आहात Maza Awaj news channel. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. चिंचवड येथील महात्मा ज्योतिबा फुले मंडळाच्या वतीनं श्री संत सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात राज्याचे कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे यांचा आणि विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. आणि यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार शंकर जगताप, माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर इत्यादींची भाषणे झाली. मंत्री जयकुमार गोरे यांनी सत्काराला उत्तर देताना जोशपूर्ण भाषण केले.
सावता भूषण, कृषीभूषण, उद्योगभूषण, महाज्योती अंतर्गत I P S विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा असा सोहळा या महात्मा फुले मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
पाहूया माझा आवाजची सविस्तर बातमी.
ते सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते. अनेक उपक्रम या मंडळाच्या वतीनं घेतले जातात आणि त्यातून एक समाजाला एकत्र आणण्याची भूमिका, समाजाला संघटित करण्याची भूमिका आणि समाजातल्या गुणवान लोकांना शोधणं, त्यांना सन्मान करणं, त्यांचा मनोबल वाढवणं, त्यांच्या पाठीशी समाज आहे अशा पद्धतीची भावना त्यांच्यामध्ये निर्माण करण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून हे मंडळ करतंय आणि त्या मंडळाचं मी या ठिकाणी मनापासून कौतुक करेन. आप्पांनी खऱ्या अर्थानं कौतुक केलं. आप्पा मला ही सगळी लोकं आली होती माझ्याकडे, मला निमंत्रण द्यायला, हे अनेकदा आली, पण मला वाटतं पाच सहा वेळा प्रयत्न केल्यावर माझी आत्ता त्याच्या कार्यक्रमाला आत्ता मला येता आलं. तो आल्यावर आपलं प्रचंड कौतुक ही माणसं करत होती की आमच्या आप्पाचे एवढे जुने संबंध आहेत, आप्पा आमच्या पाठीशी कायम उभे राहतात, कायम कार्यक्रमाला येतात. त्यामुळे यातून एक लोकप्रतिनिधी किती लोकप्रिय असतो हे या यातून कळतं. आणि छोट्या छोट्या समाज घटकांना एकत्र करून, एकत्र घेऊन, सोबत घेऊन जेव्हा आपण समाजकारण राजकारण करतो तेव्हा अशी लोक आपल्यावर प्रेम करत असतात. त्याच पद्धतीचं हे मंडळ आपल्यावर प्रेम करतं. त्यामुळं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. आता माझा सत्कार केला, खऱ्या अर्थानं महात्मा फुले मंडळ आणि यातले अनेक सदस्य आहेत, अनेक सह सहकारी आहेत, त्यांचे माझे खूप जुने संबंध आहेत. कारण यांना मला माहिती नाही, माझी ओळख नसतानाही लोक माझ्यावर प्रेम करत होती, कारण कोणीतरी आहे आपल्या समाजातला आणि तो या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय, संघर्ष करतोय, लढतोय, आमदार होतोय म्हणल्यावर प्रचंड आदर आणि अभिमान माझ्याबद्दल बाळगणारी ही मंडळी. आणि त्यांनी अनेकदा मला विनंती केली. मागच्याही वर्षी मला वाटतं आपण मी केली होती, त्याच्याही मागच्या वर्षी केली होती, पण अनेकदा कार्यक्रमाला मला येता आलं नाही, कारण एकाच दिवशी अनेक कार्यक्रम असतात. त्याच दिवशी खास करून आपला आणखीन एक कार्यक्रम पिंपरी चिंचवडला असतो आणि त्याच दिवशी कळंबोलीमध्ये एक कार्यक्रम असतो की जेव्हा मी जिल्हा परिषद सदस्य होतो तेव्हापासून असं एखादं वर्ष चुकलं असेल की कोविड बिविडच्यामुळे त्याही कार्यक्रमाला मी जात असतो, त्यामुळे आपल्या कार्यक्रमाला येता आलं नाही. आज खऱ्या अर्थानं तो योग आला याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं या समाज संघटनाचं काम आपण सगळेजण मंडळातली सहकार्य करताय. जे काम महात्मा फुलेंनी केलं, महात्मा फुलेंच्या बाबतीत आपण मी वेगळं भाषण करा असं काही नाही, आपण तेच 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 पुन्हा पुन्हा भाषण आपण करत राहतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नापासून, <clears throat> सामाजिक प्रश्नांच्या पासून, त्यावेळी शिक्षणाची गरज किती आहे तेव्हापासून आज आपलं आप्पा सरकार शैक्षणिक धोरण बनवतं. आज आपलं सरकार सांगतं की सगळ्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, ही भूमिका आज सरकार मांडतं. हे महात्मा फुलेंनी त्यावेळी आपल्याला सांगितलं होतं की शिक्षणाचं महत्व काय आहे, हे महात्मा फुलेंनी त्यावेळी सांगितलं. आज आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करतो, विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये आपण चर्चा लावतो, त्याच्यावर चर्चा करतो. शेतकऱ्याचा प्रश्न काय आहे त्या संदर्भात आपण <clears throat> आपापली भूमिका मांडतो. महात्मा फुलेंनी त्यावेळी आपल्या शेतकऱ्याचा असूड नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्यावेळी शेतकऱ्यांच्या समस्याविषयी आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी काय केलं पाहिजे ही भूमिका महात्मा फुलेंनी त्यावेळी आपल्याला सांगितली होती. आता आम्ही जलयुक्त शिवार करतोय, त्यावेळी पाणी अडवण्याचं महत्व महात्मा फुलेंनी आपल्याला सांगितलं होतं. समाजाला सोबत घेऊन गेलं पाहिजे, महिलांच्या साथ महिलांना शिक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका आजही आपण तेच घेतो. आज आपण त्या भूमिका मांडत असतो की महिलांना शिक्षण मिळालं पाहिजे, मुली शिकल्या पाहिजेत, मुलींना मोफत शिक्षण दिलं पाहिजे, ही भूमिका आज आपण मांडतो. त्या संघर्षाच्या कालखंडामध्ये या फुले दाम्पत्यानं ही व्यवस्था उभी केली शिक्षणाची, म्हणून आमच्या या भगिनी आज स्टेजवर बसलेल्या दिसत आहेत. कदाचित सावित्रीचा जन्म झाला नसता, महात्मा फुलेंचा जन्म झाला नसता तर ह्या भगिनी आज इथं दिसल्या नसत्या. त्यामुळं त्या कालखंडामध्ये संघर्ष केलाय. आज सगळ्या परिस्थिती अनुकूल असताना या सगळ्या सुविधा देणं सोपं आहे. तर जेव्हा सगळी परिस्थिती प्रतिकूल होती, व्यवस्था समाजव्यवस्था जेव्हा प्रतिकूल होती, त्या परिस्थितीमध्ये या सगळ्या व्यवस्था उभ्या करणं, त्यावेळी हे विचार मांडणं हे सुद्धा धोकादायक. आपला हा समाज कसा आहे, आपल्या चाकोरीच्या बाहेर कधी पडत नाही, सहज कोणाच्या नादी लागत नाही, वाटेलाही जात नाही. आपलं काम भलं आपण भलं असं, आणि काय पुढे चाललंय बघायचं नको बाबा, आपण कशाला भानगडीत पडायचं, अशी व्यवस्था असणारी ही सगळी मंडळी आहेत. सहज असं कोणाच्या ह्याच्यात नसतात. त्यामुळे आपल्या कामात असणारा आणि आपलं काम प्रामाणिकपणे करणारा हा स्वाभिमानी समाज आहे आणि या समाजातनंच आपण सगळेजण सगळेजण येतो. तेव्हा माझं आपल्याला एवढंच सांगणं आहे की प्रचंड मोठी ताकद आपल्या सगळ्यांची आहे. जे चांगलं काम करतात ते सगळ्या लोकांच्या पाठीशी उभं राहणे आपली जबाबदारी आहे. पण चांगलं काम नाहीत करत त्यांना हुक लावण्याची जबाबदारी आपली आहे, ती कधीतरी पार पाडायला लागते. या सगळ्या गोष्टी शेवटी कसं आहे, या समाजामध्ये आपण सगळेजण काम करत असताना सगळेजण लोक जेव्हा आपल्याकडे ताकद शक्ती नसेल तर कुणी आपल्याला नमस्कार चमत्कार करत नाही. ही व्यवस्था उभी करत असताना मग भलं सावित्रीबाईंचं स्मारक उभं करत करायचं म्हणून असतं, त्या विचाराची आणि त्या ताकदीची माणसं एकत्र आली तरच ते घडतं, नाही तर घडत नाही. तर आपण सगळ्यांनी संघटित संघटित येऊन काम केलं पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी आपण सगळेजण घेऊ.
महात्मा ज्योतिबा फुले मंडळाने गेली अनेक वर्षापासून ठेवली आणि खऱ्या अर्थानं समाजामध्ये आपण बांधिलकी जोपासत असताना सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या माध्यमातून वर्षभरामध्ये अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा विचार पोहोचवण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून केलं जातं.
केवळ सत्कार नाही, केवळ सन्मान नाही, तर अनेकांना मदत करण्याचं काम, अडचणीच्या कालावधीमध्ये समाजाला धीर देण्याचं काम आणि समाजाबरोबर खंबीर उभं राहण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून केलं जात आहे. ज्याचा उल्लेख हनुमंत माळी यांनी केला. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावा या दृष्टिकोनातून मी देशाच्या लोकसभेमध्ये मागणी केली आणि ती केवळ मागणी नाही तर त्याच्या सातत्यानं आजतागायत पाठपुरावा देखील केलेला आहे.
हे दहावीपर्यंत इथे आपल्या फतेजंगला झालं, त्याच्यानंतर पुढचं शिक्षण हे बी एम सी सी आणि लॉ कॉलेजला झालं. असे आपले उच्च शिक्षित तात्या यांना शेतकरी भूषण हा पुरस्कार देत आहे. त्याचप्रमाणे आमचे म्हणजे माझे सभागृहातील मित्र संतोषांना आम्ही सात ते बारा बरोबर नगरसेवक होतो आणि नगरसेवक असताना ज्या पद्धतीने काम करायचे त्याच्यावरूनच मगाशी भाऊसाहेब म्हटले की त्यांची पुढची पिढी म्हणजे पुढच्या ह्याच्यात त्यांचं प्रमोशन झालं पाहिजे.
स्थान समाज मनामध्ये निर्माण करणं, किती संघर्ष करावा लागतो, किती प्रार्थना करावी लागते, किती त्याग करावा लागतो. त्या त्यागाचा देखील आदर्श ह्या नवीन पुढे आपण ठेवणार आहोत का नाही आणि त्याचं चिंतन होतं का नाही कुटुंबामध्ये, हा देखील आत्मचिंतनाचा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तो विषय असतो. कारण आत्मचिंतन हा समर्पक जीवनाला दिशा देण्याचं काम करत असतो आणि ते दिशा देण्यासाठी वाचनाशिवाय पर्याय नाही, कारण वाचाल तर वाचाल आणि आता वाचण्याची खूप गरज आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Maza Awaj न्यूज चॅनल.